नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पारू मालिकेतून घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता प्रसाद जवादे याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहे. प्रसाद आणि अमृता यांची जोडीही चाहत्यांची आवडती आहे. ते कायम त्यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर करताना दिसतात. त्यांनी अनेक नाटक आणि मालिकांमध्ये एकत्र काम केलेलं. प्रसाद आणि अमृता बिग बॉस मराठीच्या घरात भेटले, मात्र तेव्हा प्रेमात असूनही प्रसादने पुढाकार घेतला नव्हता. आता नुकतीच एका मुलाखतीमध्ये प्रसाद आणि अमृताने त्यांची लव्ह स्टोरी सांगितली आहे. यावेळी बोलताना प्रसाद म्हणाला, बिग बॉसच्या घरात पहिला आठवडा मला तिला समजून घेण्यात गेला होता. त्यानंतर मला ती आवडायला लागली आणि एक वेगळा मुद्दा म्हणजे ती अभिषेकची बहीण होती आणि मी त्याच्याबरोबर नुकतंच काम केलं होतं, म्हणून मला असं वाटत होतं की मित्राची बहीण आहे, कुठे आपण या मार्गाला लागायला नको, म्हणून मी फार पुढाकार घेतला नव्हता. पण बिग बॉसच्या घरात ती मला पाठिंबा देत होती, तेव्हा मला ते जाणवलं होतं की काहीतरी आहे. तो पुढे म्हणाला, शोमध्ये असताना मी तिला किती वेळा विचारलं की तुझं काय म्हणणं आहे, मला स्पष्टपणे सांग. ती मला म्हणायची मी शोमध्ये तुला काहीही कमिट करणार नाही, पण ते एका अर्थाने बरं झालं. बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर मी तिला मेसेज केला आणि मग आम्ही भेटलो, डेटवर गेलो, नंतर लिव्ह इन मध्ये राहायला लागलो आणि सुदैवाने आम्हाला दोघांना लग्न करायचं होतं. यावर अमृता म्हणाली, तेव्हा जरी मला त्याच्या काही गोष्टी आवडत नसल्या, जरी त्याचा स्वभाव मला पटत नसला तरी सुद्धा मला आतूनच त्याला भेटावंसं वाटायचं की एक संधी देऊन बघूयात, पुढे जाऊयात असं वाटायचं. अमृता आणि प्रसाद यांनी घरच्यांना ते लिव्ह इन मध्ये राहणार असल्याचं सांगितलं, तेव्हा घरच्यांनी त्यांना किमान साखरपुडा करून घ्या असा सल्ला दिला होता.